मी फक्त तुझीच भाग आठ. अलका आवाजाच्या दिशेने बघते तर तो दुसरा तिसरा कोणी नसून प्रज्वल असतो, प्रांजलचा भाऊ आणि राजच्या काकांचा मुलगा. त्याची एंट्री झाली बरं का आता स्टोरीमध्ये. अलका म्हणाली, तुम्ही कोण आणि मला कसं ओळखता तुम्ही? प्रांजल हसून म्हणाली, दी हा माझा मोठा दादा प्रज्वल. आम्हाला माहीत आहे तुम्ही म्हणजे आजच आम्हाला माहिती झालं म्हणून मी दादाला बोलावून घेतलं. आणि राजभाई आणि तुम्ही एकमेकांवर खूप प्रेम करतात ना? प्रज्वल म्हणतो, प्लीज थोडा वेळ बसा ना, माझी आणि प्राजूची इच्छा आहे की राजभाई आणि तुम्ही लग्न करावं. अलका रागात म्हणाली, ते कधीच शक्य नाही आहे. तुझ्या भाईने मला त्याच्या लाईफमधून निघून जायला सांगितलं, त्याच दिवशी त्याचं प्रेम संपलं. तुमच्या भाईला माझ्यावर विश्वास नाही आहे आणि तसंही त्याला त्याच्या रागापुढे काहीच दिसत नाही. प्रज्वल म्हणतो, मला मान्य आहे त्याला खूप राग येतो, पण या चार वर्षात त्याला खूप रडताना आम्ही बघितलं आहे. तो खूप प्रेम करतो तुमच्यावर, तो कसा जगतो आहे हे तुम्हाला नाही माहीत. अलका म्हणाली, मी त्याच्यापासून लांब राहून खुश आहे असं वाटतं का तुम्हा लोकांना? त्याला सावरायला तरी तुम्ही होतात, पण माझं तसं नव्हतं. माझ्यावर पहिलेच खूप मोठं संकट होतं, तरी मला सावरलं का तर माझ्यावर जबाबदारी होती आईची आणि रोनितची. चार वर्षे मी कसं जगले माझं मला माहीत आहे. प्रांजल म्हणाली, दी माझा दादा आजही वेड्यासारखा प्रेम करतो तुमच्यावर. प्लीज तुम्ही त्याच्या लाईफमध्ये पुन्हा या. आम्हाला तुमच्या तुम्ही आमच्या वहिनी म्हणून हव्या आहेत. हवं तर माझा हट्ट समजून घ्या. अलका म्हणाली, तुम्हा दोघांना मी कसं समजावू, हे अशक्य आहे. आम्ही एकत्र नाही येऊ शकत. तुझा भाई खूप तिरस्कार करतो आहे माझा, त्याच्या माझ्यावर विश्वास नाही आहे. प्रज्वल म्हणाली, तुम्हाला एक विचारू, खरं उत्तर द्या. अलका म्हणाली, विचारा. प्रज्वल म्हणतो, समजा तुम्हाला विसरून त्याने दुसऱ्या मुलीशी लग्न केलं तर बघू शकाल का त्याला दुसऱ्या मुलीसोबत तुम्ही? नाही ना? अलका शांत होते, ती काहीच बोलत नाही. नाही आहे तुम्हाला तुमच्याजवळ उत्तर, पण मला माहीत आहे ना तुम्ही नाही बघू शकत त्याला दुसऱ्यासोबत. अलका म्हणाली, हो नाही बघू शकत मी त्याला दुसऱ्या मुलीसोबत, पण तरीही आमचं एक होणं अशक्य आहे. तुमचे काका आम्हाला एक नाही होऊ देणार. प्रांजल येते मी. आणि हो तू नको टेन्शन घेऊ, तुझ्या बाबतीत असं नाही होऊ देणार मी. बाय. अलका घरी निघून जाते. घरी आल्यावर ती रूममध्ये जाऊन बसते. तेवढ्यात अलकाची आई रूममध्ये येते. आई म्हणाली, अलका मी देवळात जाऊन येते हा बाळा, तुला भूक लागली तर खाऊन घे. अलका म्हणाली, हो जा नीट, आणि हो जेवते मी. त्या देवळात निघून जातात. अलका आजचं सगळं आठवून अस्वस्थ झाली होती. तिला खूप रडावंसं वाटत होतं. ती तशीच बाथरूममध्ये जाते आणि शॉवर खाली उभी राहते. शॉवरच्या पाण्याने सोबत डोळ्यातील अश्रूही गळत असतात. ती बाहेर येते तेवढ्यात बेल वाजते.
पटकन ती कपडे घालून ती दरवाजा उघडते. तू? हो, तिला भेटायला राज आला असतो. राज म्हणाला, बाहेरच उभं ठेवणार आहेस का मला आता? अलका म्हणाली, सॉरी, ये ना आत. तू इथे काही काम होतं का? राज म्हणतो, हो, तुला भेटायला आलो आहे. काही प्रॉब्लेम आहे का? घरी कोणी नाही आहे का? अलका म्हणाली, नाही, मी एकटीच आहे. नीट विचारलं ना, एवढं चिडण्यासारखं काय आहे? माझ्याच घरी येऊन मलाच दम देत आहेस तू. भेटायला आला आहे की भेटायला भांडायला आला? राज म्हणतो, हो, मला करमत नव्हतं ना तुझ्याशी भांडल्याशिवाय, म्हणून आलो भांडायला. अलका म्हणाली, मग बैस भांडत, मी चालले आतमध्ये, मला वाद नाही घालवायचा तुझ्याशी. ती जायला निघते, तोही तिच्या मागे जातो. ती रूममध्ये येत बोलते, काय चाललं आहे तुझं? तो काही बोलायला जाणार त्याचा पाय घसरतो. तो तिला सोबत घेऊन खाली पडतो. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवले असतात. अलका भानावर येते. ती उठायचा प्रयत्न करते आणि त्यालाही भानावर आणते. कसं म्हणजे काय? चिमटा काढून. राज म्हणतो, आ काय करते तू? किती जोरात चिमटा काढला तू. अलका म्हणाली, मग भानावर आणायला करावं लागतं असं. ती परत त्याला चिमटा काढते. राज म्हणतो, यू तू गेली कामातून. राज तिला पकडायला धावतो आणि तीही पडत सुटते. तिला पकडण्यात तो पुन्हा पाय घसरून पडतो. आता मात्र अलकाला हसू येतं. अलका हसून म्हणाली, पकड मला पकड, आला मोठा मला पकडणारा. पक पडला ना घसरून. ती पोट धरून हसत असते. राज रागात उठून एक हात तिच्या मानेत आणि एक हात तिच्या कमरेत घालून तिला जवळ ओढतो आणि तिच्या ओठांवर ओठ ठेवून किस करायला लागतो. ती त्याला दूर करण्याचा प्रयत्न करत असते, पण तिची एनर्जी कमी पडत असते. ती त्याला ढकलते. दोघांचेही श्वास जड झाले होते. राज म्हणतो, आता का बोलती बंद झाली? खूप हसू येत होतं ना माझ्यावर, ती मी पडलो म्हणून? आता हस ना. अलका म्हणाली, काय रे, मी तुझी प्रॉपर्टी आहे का? प्रत्येक वेळी राग आला म्हणून काय तू मला किस करणार का? ती पण चिडून म्हणते. राज म्हणतो, हो करणार, मला राग आला ना तर मी तुला किस करणार, मग मी तुझं पण नाही ऐकणार, समजलं? आणि हो, तेही कायमची प्रॉपर्टी आहे तू माझी, समजलं? आणि बरोबर आहे, तू माझं काय ऐकशील? तुला तर तुझंच खरं करायची सवय आहे ना, मग त्यात माझी मर्जी असो वा नसो. राज म्हणतो, तुला जे समजायचं असेल ते समज, येतो मी, आणि निघून जातो. अलकाला तर रडूच येतं. रूममध्ये खूप सारा पसारा पडून असतो. ती तो आवरत असते आणि रडतही असते. अलका मनात बोलते, किती चिडतो हा, या चार वर्षात अजून रागीट झाला आहे. पहिल्यांदा घरी आला, पाणी पण दिलं नाही मी त्याला, त्यात चिडून निघून गेला. घरी नीट गेला म्हणजे बरं. तेवढ्यात बेल वाजते. आता कोण आलं? कोमल तिला भेटायला आली असते. कोमल तिला मिठी मारत बोलते, कशी आहेस, बरं वाटत आहे ना आता? कोमल म्हणाली, हां, काय झालं आहेस तू, अशी का शांत आहेस? अलका इकडे तिकडे बघत बोलते, अगं कुठे काय, मी ठीक आहे. अगं उगाच तुला काही पण वाटतं का? कोमल म्हणाली, का खोटं बोलतेस माझ्याशी, काय झालं सांगणार आहेस का? अलका तिला मिठी मारून रडायला लागते. अलका, काय झालं आहे, का रडत आहेस तू? अलका हुंदके देत म्हणाली, राज आला होता मग घरी मला भेटायला, आमचं भांडण झालं आणि तो चिडून निघून गेला.
कोमल म्हणाली, पण काय झालं भांडायला? अलका जे घडलं ते सगळं सांगते. अलका तिला धीर धीर देत म्हणाली, रडू नको प्लीज, उद्या बोल त्याच्याशी. अलका म्हणाली, तो काहीच ऐकून घेत नाही माझं. त्याला राग आला की त्याच्या मनासारखं वागतो तो. जाऊ दे, सोड त्याचं टॉपिक, बस ना, तुला कॉफी आणते. राज रागातच घरी येतो. प्रांजल आणि प्रज्वल हॉलमध्ये बसले असतात. प्रांजल आवाज देत तरी तो इग्नोर करून रूममध्ये निघतो. प्रांजल म्हणाली, ब्रो भाईला काहीतरी झालं रे, किती रागात रूममध्ये गेला आहे हा, काय झालं असेल रे नक्की? प्रज्वल म्हणाला, माहीत नाही, पण नक्की काहीतरी झालं आहे म्हणून तो रागात आहे, थांब मी बघतो. प्रांजल बोलले बोलते, चल मी पण येते. राज रूममध्ये येतो, रागात ब्लेझर काढून फेकतो. रूममध्ये फेऱ्या मारत असतो. राज म्हणतो, का मला राग यायला भाग पाडते? फ्लावर पॉट उचलून फेकतो. आजही फक्त तिला भेटायला गेलो होतो ना, पण ती नाही, तिला फक्त माझ्याशी वाद घालवायचा असतो, पण मी रागात तिला किस केलं, माझं चुकलं का? तो विचार करत असतो. तोच प्रज्वल आणि प्रांजल रूममध्ये येतात. रूमची हालत खूप खराब झाली असते. प्रज्वल म्हणाला, भाई काय झालं आहे, काय अवस्था करून ठेवली आहे रूमची, काय झालं एवढं चिडचिड करायला? राज म्हणाला, काय समजते ती स्वतःला, खूप प्रेम करतो मी तिच्यावर म्हणून भेटायला गेलो होतो ना तिला, पण नाही भांडली माझ्याशी, केलं मी रागात किस, मग काय बिघडलं? हक्क आहे माझा तिच्यावर, तिला हात लावायचा हक्क पण फक्त माझा आहे. रागात तो सगळं बोलून जातो. प्रज्वल म्हणतो, कोणता हक्क भाई? तू विसरतो आहेस, चार वर्षापूर्वी तूच तिला तुझ्या लाईफमधून जायला सांगितलंस ना, त्याच दिवशी तुझा त्याच्यावरचा हक्क गमावला आहेस तू. राज तर शांत होऊन ऐकून की प्रज्वल काय बोलला, तो त्याला रागात बोलतो. राज म्हणाला, हो बोललो होतो मी तिला माझ्या लाईफमधून निघून जायला, त्याला कारणही तसंच होतं, माझ्या प्रेमाचा गैरफायदा घेतला तिने. प्रज्वल म्हणाला, अरे मग जाऊ दे ना, तुला का वाईट वाटायला पाहिजे, तसंही बरंच झालं, ती आपल्या स्टेटसला शोभली नसती, तिची लायकीही नाही राज ठाकूरची बायको आणि ठाकूर घराण्याची सून व्हायची. प्रज्वल त्याला मुद्दाम भडकवत होता. प्रांजल ही शॉक झाली होती हे ऐकून. राज रागात त्याच्याकडे धावून येतो, त्याचे कॉलर धरत बोलतो, तुझी हिंमत कशी झाली तिला काही बोलायची? तू माझा भाऊ आहेस म्हणून, नाही तर मी काय केलं असतं ना तुझं, तू विचारही केला नसतास. तुला काय वाटतं, तू काही पण बोलशील तिच्याबद्दल आणि मी ऐकून घेईन? नाही, मी तिच्याबद्दल काहीच ऐकू शकत नाही, समजलं? प्रज्वल त्याचा हात काढत बोलतो, नाही ऐकू शकत ना तिच्याबद्दल, मग जेव्हा काका तिच्यावर आरोप करत होते तेव्हा कुठे गेला होता तुझा राग? तेव्हा का नाही थांबवलं त्यांना? तू त्या तू तर त्यांचं ऐकून तिच्यावर हातही उचलला होतास ना? राज त्याच्याकडे याला कसं माहीत या विचारात बघत असतो. प्रज्वल म्हणाला, शॉक झाला ना? मला कसं माहीत, मला काकूने सांगितलं. मला नाही माहिती तुमच्यात काय गैरसमज झाला, पण जाऊ दे, तुला सांगून काय फायदा, चल प्रांजल. राज म्हणतो, प्लीज थांब ना. प्रज्वल म्हणाला, मी आणि प्रांजल उद्या पुण्याला जातो आहे, इथे थांबण्यात काही अर्थ नाही आहे, तुझी लाईफ आहे, बघ तुला काय करायचं ते. असं बोलून तो निघून जातो. इकडे अलका उद्याची तयारी करत असते. ती तिची सामान काढून ठेवत असते. तेवढ्यात रोनित येतो. दीदी काय करतेस आणि बरं वाटत आहे ना आता तुला?
अलका म्हणाल म्हणाली अरे उद्या ऑफिसला जायचं जायची तयारी आहे ना? हो, आता बरं वाटत आहे आता. हा थोडा विकनेस आहे पण ठीक आहे. रोनित म्हणतो दीदी आज तू प्रांजलला भेटायला गेली होतीस ना? जरा अडखळतच बोलत असते. अलका हसून म्हणाली ए इकडे ये, बस इथे. तुला सांगू का रोनित, मला तु तुमच्या प्रेमावर आक्षेप नाही, पण तुझं आणि तिचं अजून तुमचं करिअर आहे, अजून तुम्ही लहान आहात आणि तो जर तुम्हाला बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे ना. हो, जेव्हा तुला माझी गरज असेल ना मी तुला नक्की मदत करेन, मी आहे तुमच्यासोबत. रोनित आनंदाने तिला मिठी मारतो. लव्ह you दीदी. अलकाही त्यांच्या केसातून मायेने हात फिरवत असते. अलका म्हणाली जा झोप, मलाही झोप येत आहे. रोनित निघून जातो. सकाळी अलकाची धावपळ सुरू असते. आज तिला उशीर झालेला असतो ऑफिससाठी आणि आज कोमलही नसते. ती नसते आणि ऑफिसला पोहोचते. अलका मनाशी बोलते, वाचले तो वाघ यायच्या आधी मी आले नाही तर आल्या आल्या फाडून खाल्लं असतं. ती तिचं काम करायला घेते. तेवढ्यात राजही येतो. तिचं लक्ष नसतं. राज तिचं लक्ष नाही म्हणून रागात टेबलावर फाईल आपटतो. ती घाबरून त्याच्याकडे बघते. तुला वस्तू नीट नाही ठेवता येत का? अलका तीही चिडून म्हणाली. काय झालं तुला चिडचिड करायला? नीट ही बोलू शकतोस तू शांतपणे, पण नाही तुला रागवल्याशिवाय येते काय? तो काही बोल बोलायला जाणार तेवढ्यात कॅबिनचं डोर नॉक करायचा आवाज येतो. अलका सुटकेचा श्वास सोडते. राज म्हणतो येस कम इन. अरे रजत ये ना, प्लीज सीट. रजत हसत बसतो. त्याचं लक्ष अलकाकडे जातं. रजत म्हणतो हाय अलका, कशी आहेस आता? मनात यार ही एवढी साधी राहते तरी किती सुंदर दिसते, नेहमी वेड लावते मलाही. अलकाच्या आवाजाने तो भानावर येतो. हॅलो सर, मी ठीक आहे आता. राज तिच्याकडे रागात बघत असतो. राज मनात बोलतो सगळ्यांसोबत चांगलं बोलते, मग माझ्याशी नीट बोलायला काय होतं? रजत त्याच्यासमोर चुट चुटकी वाजवतो. राज भानावर येतं. सॉरी, तू काय घेशील? रजत म्हणतो अरे काही नको, मी अलकाला घ्यायला आलो होतो. म्हणजे आम्हाला साईडवर जायचं आहे ना, ते परांज सरने बोलले होते अलका तुला हेल्प करेल म्हणून. राजला राग येत असतो पण तो राग गिळून शांत राहतो. रजत बोलतो चल निघायचं का? अलका म्हणाली तुम्ही पाच मिनिटं थांबा, मी परांज सरांना भेटून आले, तोपर्यंत तुम्ही कॉफी घ्या प्या, मी पाठवून देते. ती निघून जाते. रजत म्हणतो राज तुम्हाला एक विचारू? राज म्हणतो हो विचार. आणि हो मला राजचं बोलणं आपण एकाच वयाचे आहोत. रजत म्हण म्हणतो ओके. अलका कशी मुलगी आहे म्हणजे ज्या दिवसापासून मी तिला बघितलं आहे ना माझं मनच लागत नाही. सतत तिला बघावंसं वाटतं, तिच्याशी बोलावंसं वाटतं. मला ना तिला जाणून घ्यायचं होतं, म्हणून मी पापांना सांगून ह्या प्रोजेक्टमध्ये लक्ष देतो आहे. कामही होईल, तिला समजूनही घेता येईल. खरं तर राज खूप चिडला होता. बिचाऱ्याला रजतला कुठे माहिती होतं ज्या मुलीबद्दल तो बोलत होता तिचं मुलगी तीच मुलगी त्याचा जीव नि प्राण होती. राज म्हणतो अच्छा. तेवढ्यात अलकाही येते. अलका म्हणाली निघायचं का सर? रजत म्हणाला हो निघूया ना, पण माझी एक अट आहे. अलका म्हणाली अट कसली? ती म्हणात यार हा काही बोलणार नाही म्हणजे झालं, नाहीतर हा वाघ चिडला ना मग काही खरं नाही.
एक तर याला भांडायला कारणच शोधत असतो. रजत म्हणाला, मला सर नको म्हणू, call me Rajat please. Alka म्हणाली, पण सर तुम्ही बॉस आहात ना, मी तुम्हाला नावाने कसं हाक मारू? रजत म्हणाला, मला काही माहीत नाही, सर म्हटलं की मला खूप म्हातारा झाल्यासारखं वाटतं. अलका म्हणाली, नक्की ना, नाहीतर लोकांना नावाने हाक मारली तर ती आपली लायकी काढतात म्हणून, बाकी काही नाही. एक नजर राजकडे बघून बोलते. रजत म्हणाला, लोकांचा विचार नाही करायचा, समजलं? अलका हसून म्हणाली, ओके, पण सर नाही बोलणार, पण मी तुम्हाला मिस्टर रजत बोलेल, चालेल ना? रजत मान हलवून होकार देतो. चला निघायचं. अलका आणि रजत निघून गेल्यावर शांत बसलेल्या राजचा रागाचा उद्रेक झाला. त्याने कॉल करून सांगितलं. राज म्हणाला, मी सांगत नाही तोपर्यंत कोणाला आत पाठवू नको. तो रागात टेबलावर हात मारतो. हाताला लागतं तरी त्याचं लक्ष नसतं. असाच दिवस जातो. अलकाचं ही काम झालं होतं. रजत तिला खाली सोडून जातो. अलका येते आणि कॅबिनमध्ये जाते. कॅबिनची लाईट बंद होती. तिच्या पायाला काहीतरी लागलं. तिने लाईट ऑन केले तर कॅबिन पूर्ण बिखरली होती. सगळं सामान जमिनीवर पडलं होतं आणि राज चेअरवर डोळे बंद करून बसला होता. तिचं लक्ष त्याच्या हाताकडे जातं, त्यातून रक्त येऊन सुकलं होतं. अलका त्याच्याजवळ जाते. अलका म्हणाली, राज सर काय झालं? ती घाबरतच त्याला हात लावते. तो डोळे उघडतो आणि तिच्याकडे रागात बघत असतो. काय हालत करून ठेवली आहे तुम्ही कॅबिनची आणि हाताला काय लागलं? राज तिचा हात झटकून म्हणाला, तुला काय फरक पडतो मला लागलं तरी? तू कर मज्जा त्या रजत बरोबर. तसंही तुला माझं बोललेलं आवडत नाही ना? रजत किती छान बोलतो तुझ्याशी, मी काय नेहमी तुझा अपमान करतो? अलका म्हणाली, तू काय बोलतो आहे तुझं तर तुला तरी कळतं आहे का? माझं काम होतं म्हणून गेले होते, मज्जा करा मारायला नाही, समजलं? ती फर्स्ट एड बॉक्स फेकून येते. त्याचा हात हातात घेत राज म्हणाला, काय गरज नाही आहे, तू जा इथून. तो तिच्या हातून हात काढून घेतो. अलका म्हणाली, जास्त नाटक करू नकोस हां, दाखव इकडे हात नाही तर. तिचे डोळे भरून येतात. राज म्हणाला, नाही तर काय मारणार आहेस का मला? हां ना, मला नाही लावायचं औषध. अलका म्हणाली, राज. ती त्याला रागात एक ठेवून देते. हात हातात घेऊन जखम साफ करत असते आणि रडती असते. त्याच्या हाताला बँडेज करून देते. झालं, मी हे हे उचलून ठेवते. ती जायला निघते. तोच राज तिला जवळ खेचतो. राज म्हणाला, कुठे चालली आहेस आणि तू हात उचललास माझ्यावर? का काळजी असल्याचं नाटक आहे करत आहेस? तू कितीही रडली ना तरी मला फरक पडत नाही, समजलं? तुझी नाटक तुझ्याजवळच ठेव. तो तिला ढकलून देतो. अलका म्हणाली, तुला पण जे समजायचं ते समज, मी काहीच नाही बोलणार. आणि ती कॅबिन बाहेर निघून जाते. असेच दिवस जात होते. रोज राज आणि अलकामध्ये भांडण व्हायची, पण अलका जास्त लक्ष देत नव्हती. रजतही खुश होता. तो आणि अलका खूप चांगले फ्रेंड झाले होते. असाच महिना संपला. आज अलका आणि रजत साईडवर जाणार होते. तिथे काहीतरी प्रॉब्लेम झाला.
ती डायरेक्ट साईडवर येणार होती. रजत ही तिला नंतर जॉईन होणार होता. अलका आणि रजत मिळून प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. रजत तर इम्प्रेस होतो. रजत म्हणतो, यार किती सहज सोडवला ना तिने गुंता. आणि ही लोक किती मानतात तिला, खरंच खूप वेगळी आहे अलका. किती सहज मिक्स होते कोणतंही. तिला कसं सांगू की किती प्रेम करतो तिच्यावर. अलका म्हणाली, रजत निघायचं का? आपल्याला ऑफिसलाही जायचं आहे. रजत म्हणतो, हो चला. तो कारजवळ जात दरवाजा ओपन करतो. नाटकी स्वरात, बं बंदा आपकी सेवा में हाजीर है. अलका म्हणाली, नौटंकी, चला उशीर होईल. दोघे गाडीत बसतात. तुमचा स्वभाव खूप छान आहे. तुम्ही स्वतःही हसता आणि दुसऱ्यालाही हसवता. Good job mister Rajat. दोघे ऑफिसला पोचतात. तुम्ही राज सरांना भेटा, तोपर्यंत मी परान सरांच्या कॅबिनमध्ये आहे. रजत राजच्या कॅबिनमध्ये जाते. राज लॅपटॉपमध्ये बघत काम करत असतो. रजत म्हणतो, हाय राज. राज म्हणाला, हाय, ये बस ना. तो इकडे तिकडे नजर करत, का म्हणजे काय, राजसाहेब त्यांच्या अलका मॅडमची वाट बघत असते. राज विचारातून बाहेर येते. राज बोलतो, अरे आज खूप खुश दिसत आहेस, काही विशेष? रजत हसत बोलतो, हो मी आज खूप खुश आहे. तो त्याला अलका काय बोलली ते सगळं सांगतो. रजतने सांगताच त्याचा चेहरा पडला. मी लवकरच तिला विचारले. इकडे अलका परान सरांच्या कॅबिनमध्ये येते. आत येऊ का सर? परान सर म्हणाले, ये ना बेटा. आणि तुला किती वेळा बोललो आहे मला सर नको म्हणत जाऊस, मला काका म्हण. पण नाही, ते लटका राग दाखवत. अलका हसत म्हणाली, जर मी तुम्हाला ऑफिसमध्ये काका बोलले तर चांगलं नाही ना वाटत, आणि फक्त ऑफिसमध्येच सर म्हणते ना मग. परान सर म्हणाले, ओके, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, तुझ्या कॅबिनमध्ये येईल बघ. अलका म्हणाली, ओके मी जाते. अलका कॅबिनमध्ये जाते. राज आणि रजत बोलत असतात. अलकाला बघून राज खूप खुश होतो, पण तसं दाखवत नाही. ती तिच्या डेस्कवर जाते आणि फाईल चेक करत असते. तोच एक मुलगा कॅबिनमध्ये येतो आणि काजलचे डोळे बंद करतो. तो मुलगा म्हणतो, ओळख बघू. अलका म्हणाली, आतिश. अलका आतिशला बघून खूप खुश होते. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगत होता की ती व्यक्ती किती खास आहे तिच्यासाठी. आतिश म्हणाला, कसं आहे माझं पिल्लू? तिला मिठी मारत, खूप मिस केलं ना मला? अलका म्हणाली, मी मस्त. हो खूप मिस केलं ना तुला. पण मला नाही बोलायचं तुझ्याशी. किती वाट बघायला लावलीस? राज आणि रजत तर त्यांची गंमत बघत असतात. त्यांना काय चाललं आहे काही समजत नव्हतं. राज रा रजतला एवढं काही वाटत नाही, पण आपले हिरो राजसाहेब चांगलाच तापला होता. अलका तर विसरलीच होती की कॅबिनमध्ये राज आणि रजत आहे असं. आतिश म्हणाला, सॉरी पिल्लू, अगं नाही येता आलं, आता आलो आहे ना, आता तुला सोडून कुठेच नाही जाणार. तो तिच्या माथेवर किस करतो. ते बघून राजच्या हातून ग्लास फुटतो. अलका त्याच्याकडे बघते. अलका म्हणाली, मी कसा काय राजला विसरलो? आतिश आणि मला बघून हा अजून गैरसमज करून घेईल. पहिलेच काय कमी शक घेतो हा माझ्यावर. मी समजावून सांगते, काही फायदा नाही हो आहे. एक ना आतिश, आपण नंतर बोलू, तू चल, मी तुला बाहेर सोडून येते. दोघे बाहेर येतात. आतिश म्हणाला, काय झालं, तू असं का घेऊन आलीस मला? आणि आज तुम्ही सगळे घरी येणार आहात ना?
तसंही उद्या सुट्टी आहे. अलका म्हणाली, ए आतिश भाई. हो बरोबर ऐकत ऐकलात तुम्ही. अलका भाऊ मानायची आतिशला. ती पण एक स्टोरी आहे, मी सांगेल नंतर. हो तू घरी जा आई आणि रोनितला घेऊन जा, मी येते नंतर, ओके. आतिश म्हणाला, ओके बाय पिल्लू. अलका म्हणाली बाय. ती कॅबिनमध्ये येते. रजत म्हणाला, चला मा मीही निघतो, बाय राज. बाय अलका. राज आणि अलका त्याला बाय करतात. अलका राजकडे बघते, तो तर रागाने लालबुंद झाला असतो. त्याचे लाल डोळे आणि चिडलेला चेहरा बघून ती खूप घाबरते. अलका त्याच्या जवळ येते. ती काही बोलायला जाणार तो उठून रागात तिच्या तोंडावर डोर बंद करून निघून जातो. तीही त्याच्या मागे जाते. अलका म्हणाली, राज माझं ऐकून तरी घे, असा रागात जाणार आहेस का? तो काहीच न बोलता गाडीत जाऊन बसतो आणि ड्रायव्हरला गाडी सुरू करायला सांगतो. अलका ही घरी येते. घरी आतिश आला होता. त्यांना घरी येऊन जायला आई आणि रोनित तयार होत असतात. अलकाची आई म्हणाली, अलका बाळा आलीस तू, चल तयार हो, आपल्याला जायचं आहे ना. अलका म्हणाली, तुम्ही पुढे व्हा, मी येते नंतर. आतिश म्हणाला, हो आई आपण जाऊ पुढे, ती येईल नंतर, मी येईल तिला घ्यायला. अलकाची आई म्हणाली, बरं ये मग तू नंतर, आता अंधार होत आला आहे, नीट येशील हा बाळा. अलका म्हणाली, हो ग आई, मी येईल नीट, तू नको काळजी करूस, मी येते हा. आई, रोनित आणि आतिश निघून जातो. अलका आंघोळ करून येते आणि तिच्यासाठी कॉफी बनवून तिच्या रूममध्ये जाते. आजचा विचार करत असते. विचार करत तशीच उभी असते, तिला कळतच नाही रात्रीचे नऊ वाजतात. ती तिच्यासाठी जेवण बनवते. तेवढ्यात बेल वाजते. अलका म्हणाली, आता कोण आलं या वेळेला? ती दार उघडते. समोरचा राजचा ड्रायव्हर उभा असतो. काका तुम्ही? ड्रायव्हर म्हणाला, मॅडम सर गाडीत आहेत, त्यांनी खूप जास्त ड्रिंक घेतली आहे आणि ते तुमच्याकडे येण्याचा हट्ट करत आहे, प्लीज तुम्ही येता का? अलका म्हणाली, तुम्ही जा पुढे, मी आली. ती खाली येते. राज गाडीतच बसला होता. तिला बघून तो बाहेर आला. त्याला नीट उभंही राहता येत नव्हतं. राज, तू ड्रिंक का केलंस? काका मला तुम्ही थोडी मदत करा याला धरायला. ती त्यांच्या मदतीने त्याला घरात घेऊन जाते. काका तुम्ही जा घरी. ते गाडीची चावी देऊन निघून जातात. अलका त्याला बेडवर बसवते आणि त्याचे शूज काढते. ती त्याला बघून अलका म्हणाली, बापरे किती कठीण असतं हे ड्रिंक केलेल्या माणसाला उचलणं, पण राज कधीच ड्रिंक करत नाही, मग आज कसं काय? ती त्याच्या जवळ येते, त्याचं ब्लेझर आणि टाय काढते. तो काहीतरी बोलत असतो. राज म्हणाला, का तू असं वागलीस? काय कमी होती माझ्या प्रेमात? अलका म्हणाली, याने परत गैरसमज घेतला माझ्याबद्दल. ती त्याला नीट झोपून जात असते की तो तिला स्वतःकडे खेचून घेतो. ती बेसावध असल्यामुळे ती बेडवर पडते. तो तिला जवळ खेचतो. राज म्हणाला, मला सोडून जाऊ नकोस, इथेच राहा माझ्याजवळ, मला तुझ्या कुशीत झोपायचं. अलका म्हणाली, राज मी लगेच आले ना हं, असं म्हणत ती उठायला जाते. तो परत तिला जवळ खेचतो. राज म्हणाला, ऐकू येत नाही आहे का तुला? मला तुझ्या कुशीत झोपवायचं आहे. अलका म्हणाली, मला फोन तर घेऊ दे, मला एक कॉल करायचा आहे फक्त. ती फोन घेऊन आतिशला कॉल करून ती उद्या येईल असं सांगते. राज तिच्या हातून मोबाईल घेऊन फेकून देतो. माझा फोन फोडला. अलका आणि राज एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात. राज तिच्या आणखीन जवळ जात तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवत तिला किस करतो. नंतर मानेवर किस करतच तिला लव्ह बाईट देतो. अचानक त्याला मळमळल्यासारखं होतं. ती त्याला धरून बाथरूममध्ये घेऊन जाते. असं त्याला दोन तीन वेळेस होतं. ती त्याचा शर्टही काढून घेत टाकते. त्याला झोपून त्याच्या अंगावर ब्लँकेट टाकते. त्याला त्याच्या तिच्या कुशीत झोपवते. ती तोही तिला घट्ट मिठी मारून झोपतो. सकाळी तिला जाग येते. ती बाजूला बघते तर राज अजूनही तिला घट्ट मिठी मारून झोपलेला असतो. अलका त्याच्या माथ्यावर ओठ टेकवत विचार करते. अलका म्हणाली, शांत किती गोड दिसतो. उठला की सगळं घर डोक्यावर घेईल. चला उठा. अलगद बाजूला होते आणि बाथरूममध्ये जाते आणि आंघोळ करून येते. राज अजूनही झोपला होता. ती किचनमध्ये जात कॉफी आणि ब्रेड ऑमलेट बनवून रूममध्ये येते. राज उठलेला असतो आणि डोकं धरून बसलेला असतो. राज म्हणाला, माझं खूप डोकं दुखत आहे. अलका म्हणाली, मग झेपत नाही तर घ्यायची कशाला एवढी? तू कधीपासून ड्रिंक करायला लागलास राज? डोकं धरून बसलेला असतो. अलका म्हणाली, ही घे कॉफी, तुला बरं वाटेल आणि हा हे ब्रेड ऑमलेट खाऊन घे. रात्री काही खाल्लं नाहीस ना तू? ती उठते. तो तिचा हात धरून आणि तिला खाली बसवतो. तिच्या खांद्यावरची ओढणी गळते. त्याला तिच्या मानेवर लव बाईट्स दिसतो. अलका म्हणाली, हे काय आहे? अलका म्हणाली, काही नाही. ती आपली ओढणी नीट करत उठते आणि जायला लागते. राज म्हणाला, मी काय विचारतो आहे? त्याचा आवाज खूप वाढला होता. अलका रडायला लागते. अलका म्हणाली, तू समजतो तसं काही नाही झालं. ते फक्त तू नशेत होता म्हणून झालं. राज म्हणाला, इकडे ये. अलका नाही म्हणते. तू येते की नाही? ती त्याच्याजवळ येऊन बसते. तू का नाही थांबवलंस मला की मी अजून काही करावं अशी इच्छा होती. अलका म्हणाली, बस राज, तू मला काय समजून घेतलं आहे? मी तुझं ऐकून घेते याचा अर्थ असा नाही की मी चुकीची आहे. मला माहीत आहे तू माझा राग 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 करतोस, पण तू तर माझ्या चरित्रावरच बोट दाखवायला लागलास. आणि हो, आता तू गेला तरी चालेल. राज म्हणाला, हो जातो ना, मला काही आवडत नाही आहे इथे राहायला. तो उठतो. त्याच्या अंगावर शर्ट नसतो. माझे कपडे कुठे आहेत? अलका म्हणाली, हे घे तुझे कपडे आणि तुझं सगळं सामान चेक करून घे, नाहीतर चोरीचा आरोप करशील. राज सगळं सामान घेऊन निघून जातो. ते तेही शर्टलेस. अरे देवा, हा बिना शर्ट घातलाच गेला. काय म्हणावं याला. चला मीही निघते. अलका ही आतिशकडे निघून जाते. अलका आतिशकडे पोचते. अलकाची आई, रोनित, आतिश आणि परांज गप्पा मारत असतात. रोनित म्हणाला, दी किती उशीर, कधीचा फोन करत आहे पण स्विच ऑफ येत होता. अलका म्हणाली, अरे चार्जिंग संपली माझ्या मोबाईलची. ती खोटं बोलते बिचारी, काय सांगणार माझा मोबाईल फुटला कसा फुटला. आतिश म्हणाला, अरे आली ना ती, मग राहू दे. अरे बाबा काहीतरी सांगणार आहेत. परांज सर म्हणाले, मी असं ठरवलं आहे की नेक्स्ट वीकमध्ये आपण घरी पार्टी करूया. आतिश आला आहे त्या निमित्ताने मी सगळं व्यवस्था करतो. उद्या आतिश ऑफिसमध्ये अनाऊन्स करते पार्टी. अलका तू गेस्ट लिस्ट तू तयार करायची. अलका म्हणाली, ओके काका. इकडे राज रागात घरी येतो आणि रूममध्ये जातो. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. फोनवर नाव बघून तो खुश होतो. राज म्हणाला, हाय, काय खरंच ये, मी तुझी वाट बघत होवा, उद्या ऑफिसमध्ये ये, ओके बाय. सकाळी अलका ऑफिसला येते. ती तिच्या डेस्कवर जाऊन बसते. ती तिचं काम करत असते. तितक्यात राजही येतो. राज म्हणाला, मिस अलका, आज मला भेटायला माझी खास व्यक्ती येणार आहे. त्यांची खातिरदारी नीट झाली पाहिजे. अलका म्हणाली, ओके. मनात कोण येणार आहे असं, जाऊ दे बघू आल्यावर. कामात असाच अर्धा दिवस जातो. तेवढ्यात कॅबिनचं दोर कोणीतरी नॉक करतं. दोरमध्ये एक मुलगी उभी असते. गोरा रंग, गुडघ्यापर्यंतचा वन पीस, खांद्यापर्यंत येणारे केस, हाय हिल्स, खूप छान होती दिसायला. राज म्हणाला, हे खुशी, कशी आहेस? तो तिला मिठी मारतो. यार किती मिस केलं मी तुला. खुशी म्हणाली, कशी दिसत आहे? मिस तर मी पण केलं ना तुला. राज म्हणाला, you looking hot. Alka तर शॉक लागल्यासारखी बघत असते. खुशी म्हणाली, राज ही तुमची पी ए आहे का? तिला काही मॅनर्स नाही आहेत का? हिला इथून जायला सांग ना की मी हलकू हकलू हिला. अरे नोकर लोकांना एवढं डोक्यावर नाही बसवायचं. राज म्हणाला, हो तुला ऐकू नाही आलं का ती काय बोलली ते? जा इथून, आम्हाला एकांत हवा आहे. अलका म्हणाली, मी तुमची पी ए आहे, त्यांची नाही. राज म्हणाला, तिचा हक्क आहे तो, या राज ठाकूरची मैत्रीण आहे ती अलका. अलकाला हे ऐकून कसं तरीच होतं. खुशी म्हणाली, तुला आता समजलं असेल ना, सो गेट आउट. अलका बाहेर निघून जाते. तिला खूप वाईट वाटतं. ती आपला चेहरा साफ करून बाहेर येतं. तेवढ्यात आतिश सगळ्यांना आवाज देतो. आतिश म्हणाला, आज मला एक गोष्ट अनाऊन्स करायची आहे. आपल्या कंपनीने पार्टी ठेवली आहे नेक्स्ट वीकला, तो सगळ्यांनी सगळ्यांनी यायचं आहे. असेच दिवस जात होते. राज काही न करता काही कारण काढून अपमान करत होता. ती सगळं सहन करत होती. असाच करता करता पार्टीचा दिवस उजाडतो. अलकाच्या आई जरा अस्वस्थ असतात. त्यांना असं का होतं तेच कळत नसतं. अलका पार्टीची तयारी बघण्यासाठी गेली असते. तिला काहीतरी विचित्र वाटतं, पण ती तसं काही नसेल म्हणून दुर्लक्ष करते. संध्याकाळ होते. पार्टीचं लॉन्स खूप छान सजवला असतो. पार्टीत सगळे आलेले असतात. राजही आलेला असतो. आज राजही खूप हँडसम दिसत असतो. आतिश आणि परांत सर आलेल्या गेस्टशी बोलत बोलतात. खुशीही आलेली असते. राजची नजर अलकाला शोधत असते. तेवढ्यात अलका ही येते. अलकाने ब्लॅक अँड रेड कलरची साडी घातलेली असते. थ्री कोर्स ब्लाऊज, हातात मॅचिंग बांगड्या, केस मोकळे सोडलेले, माथ्यावर नेहमीची लाल टिकली, ओठांवर लाल लिपस्टिक. आज ती खूप सुंदर दिसत असते. ती लॉन्समध्ये आल्यावर सगळ्यांच्या नजरा तिच्यावर जातात. ती कोमलला शोधत असते. कोमल तिच्याजवळ येत. कोमल म्हणाली, वाह, आज खुद परी जमिनीवर उतरली. तुला सांगू, तू खूप छान दिसत आहे आज. कोणाची नजर न लागो. नजर काय, आज तिच्यावर खूप मोठं संकट उभं राहणार होतं. अलका म्हणाली, काही पण नको बोलू, तसं तूही काही कमी नाही दिसत आहे. क्या बात है, आज किसको घायल करने का इरादा है कोमल? कोमल लाजून एक नजर आतिशकडे बघते. कोमल म्हणाली, ज्याच्यासाठी एवढी तयार होऊन आले, एक नजर बघी बघतही नाही आहे.
चल आपण तिकडे जाऊ. त्या एका टेबल टेबलावर जाऊन बसतात. अलकाचं लक्ष राजवर जातं. त्याच्यासोबत खुशीला बघून खूप वाईट वाटत असतं. थोड्या वेळात कपल डान्ससाठी आतिश अनाऊन्स करतो. प्रत्येकजण आपल्या पार्टनरसोबत जाऊन डान्स करत असतो. राज खुशीला घेऊन जातो. आतिश अलकाला जवळ जात तिला डान्स करण्यासाठी विचारतो. अलका म्हणाली, तू तुझ्या हिरोईनला घेऊन जा ना, बघ कसा चेहरा झाला आहे तिचा. आतिश आणि कोमल डान्ससाठी जातात. हो, सांगायचं राहिलं, आतिश आणि कोमल यांचं प्रेम होतं एकमेकांवर. अलका एकटीच बसली असते. तिचं मन नाही लागत म्हणून ती स्विमिंग पूल जवळ जाते. तिथे ती फिरत असताना तिला काही माणसं बोलत असताना दिसतात. तिला नाव ऐकून धक्का बसतो. अलका म्हणाली, म्हणजे हे राजला मारायला आले आहेत? पण का? एकतर हा काही दिवसापासून गार्ड ही आणत नाही आहे. आता मलाच काहीतरी केलं पाहिजे. ती पळत जाऊन त्याला शोधत असते. तो तिला एका टेबलावर बसलेला दिसतो. ती त्याच्याकडे जात त्या त्याच्या हाताला धरून बाहेर आणते. राज म्हणाला तिचा हात रागात झटकून, काय चाललं आहे तुझं? मला इथे का घेऊन आलीस? अलका म्हणाली, राज चल आपण इथून जाऊन, तुझ्या जीवाला धोका आहे. राज म्हणाला हसत, तू मला काय मूर्ख समजलीस का? तू काही पण बोलशील आणि मी ऐकून घेईल? तुझा चांगला खेळ आहे मला फसवण्याचा. अलका म्हणाली, प्लीज माझ्यावर एकदा विश्वास ठेव, मी खरं सांगत आहे. राज म्हणाला, चुप, एकदम चुप, मला काही इंटरेस्ट नाही आहे तुझ्या गोष्टी ऐकण्यात. तो रागात निघून जातो. तो परत खुशीसोबत डान्स कर करायला लागतो. अलका म्हणाली, याला कसं समजावू मी? ती डोळे पुसते आणि राजच्या दिशेने जायला लागते. त्या मारेकऱ्यांनी राजवर बंदुकीचा नेम धरला असतो. अलका जाऊन तिथे उभं राहायला आणि बंदुकीतून गोळी सुटायला एकच वेळ झाली वेळ झाली. ती गोळी अलकाच्या हृदयाला ठेचून जाते. सगळीकडे गोंधळ असतो. अलका आपला हात हृदयाशी लावून चेक करते. तिच्या डोळ्यात पाणी आणि राजला वाचवलं याचा आनंद असतो. राजला तर काय झालं समजतच नाही. अलका खाली कोसळते.